गाणी इतकी लांबत आहेत किंवा एकच ओळ परत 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 रिपीट होते, हे असं का? तर त्याला त्यावेळी कारणं होती. ओळी का रिपीट करत होते? तीच तीच ओळ परत परत म्हणायची, हे विसरला का काय असं वाटायचं की इतकं त्याचं रिपिटेशन व्हायचं. तर याला त्यावेळेला कारणं होती. एक म्हणजे ती ओळ ओळ जशीच्या तशी गायली जात नसे, त्याच्यामध्ये काहीतरी वेगळे वेगळे प्रकार करून ती ओळ, शब्द ते जरी असले तरी प्रकार वेगळे वेगळे असायचे. त्यामुळं ती ओळ इस्टॅब्लिश करणं, त्यातला भाव इस्टॅब्लिश करणं हे त्या नटवर्गाकडनं घडायचं, हे एक कारण त्याला. आणि दुसरं कारण म्हणजे प्रेक्षकांच्या मध्ये शेवटी शेवटपर्यंत बसलेल्या माणसापर्यंत ते शब्द आणि ती चाल पोचावी ह्या त्यांचा आग्रह असायचा. प्रेक्षकांना ते मायबाप म्हणायचे, त्यामुळे या मायबापांच्या पाशी समर्पित असं सगळं ते गाणं असायचं. त्यामुळे ह्या रिपिटेशनच्या शिवाय त्याला पर्याय नसायचा. त्यामुळे या गाण्याच्या रिपिटेशन्स व्हायच्या, ओळींच्या रिपिटेशन्स व्हायच्या. असंच एक सौभद्रातला अर्जुन सीन असा होता की अर्जुन आणि सुभद्रा यांच्यावरती ते पेटलेलं नाटक आहे आणि हे नाटक चालू असताना ती सुभद्रा अर्जुनाला उद्देशून म्हणते की पांडुकुमारा पार्थ नरवरा, असे त्या ओळीचे शब्द आहेत की हे पांडुकुमारा म्हणजे हे अर्जुना, पार्थ नरवरा हे विशेषण त्याला उद्देशून ते सगळे म्हणजे. आणि हे गाणं बालगंधर्व बालगंधर्वांच्यासारखे प्रख्यात नट ते गात असताना असा एक प्रसंग घडला, म्हणजे माझ्या वाचनात आलेला की मुक्काम हैदराबादला होता कंपनीचा आणि त्या ठिकाणी हे सौभद्र नाटक चालू होतं. तर पांडुकुमारा पार्थ नरवरा, पांडुकुमारा पार्थ नरवरा, पांडुकुमारा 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 पार्थ नरवरा, असं हे गाणं गाणं चालू होतं. बालगंधर्व रंगून गात होते, ओळींच्या रिपिटेशन चालू होते, पांडुकुमारावरती बरंचसं अंगद वगैरे चालू होती. प्रेक्षकाचा एक जंग बहादूर गुंडा तो म्हणा, अरे मेरी जान, तुम क्यों खामखा परेशान हो रही हो, हम निपट लेंगे, कौन मार रहा है पांडु को, पांडु को किसने मारा, पांडु को पांडु कुमार असं करणार, त्याला ऐकून पांडु को मारा. त्यामुळं तो म्हणजे तो त्या गाण्यात इतका गुंगला होता आणि त्या पात्रामध्ये तो इतका एकरूप झाला होता, तद्रूप झाला होता की त्याला राहावं नाही. हाय मेरी जान, अरे किसने मारा पांडु को, हम निपटेंगे, तुम क्यों खाम खामखा परेशान हो रही हो. अशा त्याच्या मनोरंजक हकीकती वाचल्यामध्ये एक सुंदर हकीकती. परत निवेदकांच्याकडे.
अण्णासाहेब किर्लोस्कर, गोविंद बल्लाळ देवला देवलांपर्यंतच्या काळापर्यंत नाटकातील गाणी सहज सोप्या चालींमधून जनमानसात आली, रसिकांच्या मनात रुजली. त्या गाण्यांचे शब्द अगदी अर्थवाही, प्रासादिक, पण कळण्यास सोपे होते. अण्णासाहेब किर्लोस्करांच्या सौभद्र या नाटकाने तर इतिहास रचला. हे नाटक इतके सुंदर होते आणि रंगतदार आहे की आजच्या काळातील हौशी आणि व्यावसायिक मंडळी देखील हे नाटक करण्यात धन्यता मानतात. याच सौभद्र नाटकातील एक पद ऐकूया. अतिविरही जन व्याकुळ झाले, नभमेघांनी आक्रमिले.
नभमेघानी आक्रमिले, नभमेघानी आक्रमिले, नभमेघानी आक्रमिले, नभमेघानी आक्रमिले, नभमेघानी आक्रमिले, नभमेघानी आक्रमिले. तारांगण सर्वही झाकून गेले, तारांगण सर्वही झाकून गेले, नभ मेघानी आक्रमिले, नभ मेघानी आक्रमिले. कड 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 शब्द करोनी, कड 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 शब्द करोनी, लख लखता सौदामिनी, लख लखता सौदामिनी, जातात जिहे नेत्र दिपोनी, जातात जिहे नेत्र दिपोनी, अतिविरही जन व्याकुल झाले, अतिविरही जन व्याकुल झाले, नभ मेघानी आक्रमिले, नभ मेघानी आक्रमिले. कड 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 शब्द करोनी, कड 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 शब्द करोनी, कड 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 शब्द करोनी, लख लखता सौदामिनी, कड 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 शब्द करोनी, गड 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 शब्द करोनी, गड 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 शब्द करोनी. गड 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 शब्द करोनी. हे सगळं रुक्मिणीचं वर्णन आहे. कृष्ण रुक्मिणीच्या महालाकडे निघालाय, रुक्मिणी रुसली आहे आणि तिथं आता प्रसंग कसा असेल, रुक्मिणीची मनस्थिती कशी असेल हे या गाण्याचं वर्णन दिलंय. गड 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 शब्द करून, गड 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 शब्द करो. शब्द करो लख लखता सौदामिनी, लख लखता सौदामिनी, लख लखता सौदामिनी.
गड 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 शब्द करोनी रख रखता सौदामिनी जातातची नेत्र दिपोनी, जातातची हे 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 नेत्र दिपोनी. अतिविरही जन व्याकुल झाले, अतिविरही जन व्याकुल झाले. नभ मेघानी आक्रमिले, नभ मेघानी आक्रमिले. तारांगण सर्वही झाकून गेले, तारांगण सर्वही झाकून गेले. नभ मेघानी, नभ मेघानी, नभ मेघानी आक्रमिले. ए ए.